त्यामुळे ह्या वेळेसचा अर्थसंकल्प आणत असताना आम्ही ठरवलं की 2.5 लाखाच्या आत उत्पन्न असणाऱ्या माझ्या महाराष्ट्रातल्या मायमाऊलींना आपण दर महिन्याला 1500 रुपये द्यायचे, वर्षाला 18,000 रुपये. जुलैपासून कार्यक्रम सुरू केला, फॉर्म भरतायत, अजूनही फॉर्म भरण्याचं काम चाललंय. आया बहिणींनो, माय माऊलींनो, घाबरू नका, तुमचे फॉर्म भरून घेतले जातील. जरा उशीर होतोय, परंतु तुमचा हक्क तुम्हाला मिळणार, तो कुणी हिरावून घेऊ शकत नाही. हा अजितदादाचा वादा आहे, मी तुम्हाला सांगतो, कुठेही मी कमी पडणार नाही. त्यामध्ये वाटेल ते किंमत मोजावी लागली तरी चालेल, परंतु माझ्या माय माऊलीच्या पाठीशी आम्ही सगळेजण उभं राहिलेलो आहे. मी आज इथं आलोय, आजपासून आमचा दौरा जनसन्मान यात्रा सुरू झाली आहे. कालच मी महिलांच्या करता 19 तारखेला रक्षाबंधन आहे, आमचा प्रयत्न चाललेला आहे. 17 तारखेला जुलै ऑगस्टचे पैसे जे नियमामध्ये बसतात त्या महिलांना आतापर्यंत तो आकडा 1.25 कोटीपर्यंत पोहोचलाय. कदाचित तो 1.5 कोटीपर्यंत जाईल, 2 कोटीपर्यंत जाईल, हरकत नाही, तो तुमचा अधिकार आहे, तो तुम्हाला मिळाला पाहिजे. आणि काल मी 6,000 कोटी रुपयाच्या फाईलवर सही करून आज तुम्हाला भेटायला आलोय. ते पैसे तुम्हाला मिळणार आहेत, तुमच्या अकाउंटला जाणार आहेत, तुमच्या खात्यामध्ये जाणार आहेत. ते पैसे कसे खर्च करायचे तुमचं तुम्ही ठरवा. माझी विनंती आहे की तुमच्या स्वतःच्या करता काय जे लागत असेल ते घेण्याचा प्रयत्न करा. ह्याच्यातनं संपूर्ण माझ्या महाराष्ट्रातल्या बाजारपेठेला उठाव मिळेल. वर्षभरामध्ये 46,000 कोटी रुपये आम्ही आमच्या माय माऊलीच्या करता, माझ्या भगिनीच्या करता देण्याचा निर्णय घेतला. विरोधक आमच्यावर टीका करतायत की म्हणे एक चुनावी जुमला आहे, हे तात्पुरतं आहे. मी माय माऊलींना तुम्हाला सांगतो, तुमच्या ह्या सगळ्या मार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो, हे तात्पुरतं नाही. महायुतीचं सरकार पुन्हा त्या ठिकाणी आणण्याच्या करता तुम्ही आम्हाला पाठबळ द्या, आशीर्वाद द्या, तुम्ही आम्हाला सहकार्य करा. कायम पुढं 5 वर्ष तुमची योजना चालेल, हा अजितदादाचा वादा आहे.